रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात, आमदार सचिन कल्याणशेट्टी. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी संकटात सापडले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वात चांगले पॅकेज जाहीर केलं असून अक्कलकोट मतदारसंघाला एकशे सहा कोटींच्या मदतीचा प्रस्ताव दिला. शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
थोडं शॉर्टमध्ये, पण थोडं आकडेवारी घ्या तुम्ही.
पण तुम्ही बोलताना जरा सविस्तर बोला.
हा, सविस्तर बोलतो.
हां, म्हणजे आम्हालाही लक्षात येईल.
आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद जी अतिवृष्टी या सोलापूर जिल्ह्यात किंवा अक्कलकोट तालुक्यात झालं, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पीक अतिवृष्टीमुळं पिकं गेली, जमीन खरडून गेली, माती खरडून गेली, विहिरी बुजल्या आणि खूप मोठ्या प्रमाणात जो बळीराजा आहे तो संकटात सापडला ऐन दिवाळीच्या तोंडावर.